काय घडलं या पाचशे वर्षाच्या काळात? खर तर झालं असं, बारीक बारीक भगवंताच्या नाभी कमलामधून ब्रह्मजीचा ब्रह्मजीची निर्मिती झाली आणि ब्रह्मजीपासून मरीची, मरीचीपासून कश्यप, कश्यप पासून विवस्वान आणि विवस्वान पासून मनुची निर्मिती झाली. मनु जन्मास आले आणि एके दिवशी ते मनु ब्रह्मदेवाकडे आले आणि त्या ब्रह्मदेवाला मनून म्हणावं, पितामह, मला या जीवसृष्टीवर राहण्यासाठी एखादी सुंदरशी जागा, एखाद्या सुंदरशा नगरीचं निर्माण करून द्या. आणि ब्रह्मदेवानं मनूला घ्यावं, भगवान परमात्म्याकडे जावं. भगवान परमात्म्याला जवळच असलेल्या ऋषी वशिष्ठांना म्हणावं, महर्षी वशिष्ठजी, ब्रह्मदेवाच्या चाळीसाव्या पिढीमध्ये अज राजा, अज राजाचा पुत्र दशरथ आणि दशरथ राजाच्या पोटी प्रभू श्री रामचंद्र म्हणून मी चाळीसाव्या पिढीमध्ये अवतार कार्य घेणार आहे. याच मनूच्या वंशामध्ये माझी माझं अवतार कार्य होणार आहे. इको कमी कर थोडासा. त्यासाठी तुम्ही या जीवसृष्टीवर एखादी सुंदरशी जागा बघा, माझंही मन रुचेल पचेल असं एखादं स्थान बघा. ब्रह्मदेव, मनु आणि महर्षी वशिष्ठ संपूर्ण विश्व फिरले, संपूर्ण सृष्टी पादांक्रात केली, पण कुठली जागा त्यांना आवडली नाही. आणि फिरता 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 ते शरयू गंगेच्या काठावर आले. थोडासे विसावले, पण त्याच वेळेस ते शरयू गंगेच्या काठावर असणारी ती जागा त्यांना प्रचंड आवडली. मन रमलं, मोहित झाले. आणि म्हणून ब्रह्मदेव, मनु आणि वशिष्ठजी भगवंताकडे आले. भगवंत, या जीवसृष्टीवर शरयू गंगेच्या काठावर ती जागा आहे, तिच्यासारखी पवित्र पावन पुण्य जागा दिसत नाही. त्याच ठिकाणी या मनूला राहण्यासाठी नगरी तयार करा. आणि देवाचे शिल्पी, देवशिल्पी विश्वकर्माला भगवान विष्णूंना आदेश दिला, जा या जीवसृष्टीवर अशा सृष्टीची, अशा मंदिराची उभारणी करा, अशा नगरी, अशी नगरी तयार करा की इंद्रप्रस्थाला लाजवेल, स्वर्गापेक्षाही सुंदर नगरी निर्माण करा. विश्वकर्मा मृत्यू लोकात आले आणि पाहता पाहता या जीवसृष्टीवर अशी नगरी निर्माण केली ती स्वर्गालाही लाजवेल, इंद्रप्रस्थापेक्षाही सुंदर अभूतपूर्व नगरी विश्वकर्माने निर्माण केली. आणि पाहता पाहता मनूच्या छत्तीस पिढ्या, त्यांच्यानंतर अजराजा, अजराजाचा पुत्र दशरथ राजा आणि दशरथ राजाच्या पोटी ब्रह्मदेवाची चाळीसावी पिढी म्हणून प्रभू श्री रामचंद्रांचं अवतार कार्य झालं. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की.
आणि पाहता पाहता त्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र वास्तव करू लागले. ज्या कार्यासाठी भगवंताला बोलवलं गेलं ते कार्य पूर्ण झालं. अहिल्याचा उद्धार केला, केवटाला भेट दिली, शबरी मातेची उष्टे बोरं खाल्ली, अरे बालीचा वध केला, रावणासारखा कपटी क्रूर पाखंडी प्रभू श्री रामचंद्राने संपवला. आणि या मृत्यू लोकातलं कार्य प्रभू श्री रामचंद्राचं पूर्ण झालं आणि म्हणून त्यांनी त्यांचा अवतार संपवला. प्रभू श्री रामचंद्रांचा अवतार कार्य संपल्यानंतर पुन्हा एकदा ती अयोध्या नगरी उद्ध्वस्त वस बेकास बेचिराग झाली. पण त्यात प्रभू श्री रामचंद्राच्या पोटी जन्माला आलेले दोन पुत्र, एक लव आणि दुसरे कुश. त्या कुशाने बघितलं, ज्या ठिकाणी माझे प्रभू श्री रामचंद्र अवतार कार्य घेतलं, जिथं त्यांचा जन्म झाला त्याच ठिकाणी त्यांनी पुन्हा एकदा सुंदर मंदिराची निर्मिती केली. इतकं सुंदर, इतकं सुंदर बघावं बघतच राहावं एवढं सुंदर मंदिर उभा केलं. माझ्या प्रभू श्री रामचंद्राची मूर्ती विराजमान केली. जवळपास तीन हजार मंदिरं स्थापन केले, तीन हजार मंदिराचा जीर्णोद्धार केला. आणि त्यानंतर कुशाची जवळपास चौवेचाळीस पिढ्या सूर्यवंशाचे राजे म्हणून त्याच अयोध्येत राज्यकर्ते झाले. शेवटची पिढी चौवेचाळीसावी, नाव बृहद्बल, महाभारतात अभिमन्यूच्या हातून मारला गेला. आणि पुन्हा एकदा ती अयोध्या वस वस उजाड झाली. दूर दूर पर्यंत काहीच नाही, जमीनदोस्त झाली. पण त्याच काळात उज्जैनचा राजा विक्रमादित्य चक्रवर्ती सम्राट संपूर्ण भारत कब्जात घेण्यासाठी निघालेला. त्या दिवशी तो शरयू काठाच्या तीरावर आला. सगळं सैन्य सोबत आहे आणि आंब्याखाली काहीसा विसावला. पण त्याच वेळेस त्याला काहीतरी ईश्वरी संकेत झाले. ही सृष्टी आहे, या ठिकाणी मला असं का वाटतंय, मला साक्षात भगवंत बोलवतो आहे, काय कारण असेल? आणि जवळ असणारे ऋषी मुनी सगळ्यांचा शोध घेतला आणि लक्षात आलं, अयोध्याचे राजे प्रभू श्री रामचंद्र याच ठिकाणी वास्तव्याला होते. ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला रामलल्लाचा, त्या ठिकाणी कुशानं सुंदर मंदिर उभा केलं होतं. पण बृहद्बल मारला गेला आणि या ठिकाणी मंदिर ही जमीनदोस्त झालं. इसवी सन पूर्व सत्तावन्नचा तो कालखंड आहे. आणि मग उज्जैनचा राजा राजा विक्रमादित्यनं सुंदरसं मंदिर निर्मिती करायला सुरुवात केली. पाहता पाहता मंदिर घडवू लागलं. असं मंदिर उभा केलं, असं मंदिर उभा केलं की स्वर्गापेक्षाही सुंदर मंदिर या जीवसृष्टीवर फक्त अयोध्या नगरीत त्या राजा विक्रमादित्यनं स्थापन केलं. कालांतराने जे जे राजे येत गेले ते ते राजे त्या मंदिराची जीर्णोद्धार करत गेले, मंदिराला जपत गेलं. चौदाव्या शतकापर्यंत ते मंदिर जैसे ते वैसे तसंच होतं.
पूर्णपणे. पण हळूहळू मोगल सम्राट जैदीन मोहम्मद बाबर भारतात आला आणि हळूहळू मोगल साम्राज्य विस्तारित व्हायला लागलो. आणि जसा आला तो मोगल दिन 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 करत या भारत भूमीत निघाला. पाहिल त्याला कापत निघाला. अरे जनावर ढोरं कापत निघावी तसे माणसं कापत निघाला. हैदोस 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 मांडत निघाला. आणि पाहता पाहता त्याचं लक्ष गेलं मथुरेत. अरे मथुरेची मंदिरं उद्ध्वस्त केली. लक्ष गेलं काशीत. अरे काशीचं विश्वेश्वर मंदिर त्यानं फोडलं. देव देवतांची विटंबना करत निघाला. माय माऊलींची अब्रू चिराग करत निघाला. धर्माला ग्लानी आली, धर्म संकटात सापडला, धर्म नष्ट करत करत निघाला. आणि त्याच वेळेस आला अयोध्यात आणि त्याची नजर पडली या विश्वातल्या संद सर्वात सुंदर कलाकृतीवर, प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरावर. त्यानं पाहिलं आणि त्याचा सेनापती मीर बाकी याला विचारता झाला, क्या है ये? आणि मीर बाकी बोलता झाला, प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर क्या वो श्री राम यहाँ पे जन्मा था? हाँ हुजूर, यहाँ पे हुआ था उसका जन्म. क्या किया जाए, क्या किया जाए? उधार डालो इस मंदिर को, खंडर बना डालो. आणि पाहता पाहता घन हातोड्या चालू लागल्या. प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर, हिंदूचे अस्तित्व अस्मिता, प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरावर घणाघाती हल्ले होऊ लागले. पण मंदिर पाडणं एवढं सोपं होतं? एवढं सोपं नव्हतं. अरे काही हिंदूंना सामना केला, पण अशाच काळात संपूर्ण भारतात मोगल साम्राज्य पसरलं होतं. जिकडं तिकडं दिन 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 करत बाबर निघाला होता. अरे कुणीतरी समोर यावं, विरोध करावं, सापदिशी समशेर चालली जायची. रक्ताची चिलकांडी, यातनेचा कल्लोळ उफाळायचा आणि ज्यानं विरोध केला तो रक्ताच्या थारोळ्यात न्हावून न्हावून निघायचा. अरे कितीने विरोध करावा? शंभरांनी नाही हो, हजारांनी नाही हो, लाखांनी. एक लाख शहात्तर हजार कारसेवकांनी विरोध केला. प्रभू श्री रामचंद्राचे भक्त धावले, पण सगळ्यांना मारून मारून त्यांना शेवटी त्या मंदिरावर घाव केलाच केलाच. आणि तो दिवस, तो मनहूस काळी कुट्ट दिवस उजाडला. तेवीस मार्च पंधराशे अठ्ठावीस माझ्या प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर या बाबरानं उद्ध्वस्त केलं, जमीन दोस्त केलं आणि आदेश दिला मीर बाकीला, चढ़ाओ यहाँ पर घुमट बना डालो, हम मुस्लिमों के लिए मस्जिद.
आणि पाहता पाहता त्याच मंदिराच्या खांबातून मुसलमानांसाठी नमाज अदा करण्यासाठी मस्जिद उभा केली आणि तिथं शिलालेख लिहिला, काय? फरिश्तों को रहने का ठिकाना. दिवसामागून दिवस जाऊ लागले, वर्षामागून वर्ष निघून गेले, एकशे नव्वद वर्ष उलटली, हिंदू आक्रमण होत राहिले, वादविवाद घडत राहिले, पण हिंदूंना हिंदूंचं मंदिर प्राप्त होत नव्हतं. आणि एकोणावीसशे नव्वदच्या काळात पाहता पाहता बाबर नंतर हुमायून आला, हुमायून नंतर अकबर आला, जहांगीर आला, शहाजहान आला, औरंगजेब क्रूर शासक आता मोगल साम्राज्याचा आलमगीर झाला. पण याच काळात जयपूरचा राजा जयसिंग हा सतराशे सतरा मध्ये त्या ठिकाणी आला आणि त्याच वेळेस त्यानं हिंदूंसाठी मोठ्या शितापीने एक चबुतरा उभा केला. झालं असं, बाहेर हिंदू प्रभू श्री रामचंद्राची पूजा करू लागले तर आतमध्ये मुस्लिम बांधव अल्लाची नमाज अदा करू लागले. वर्षानुवर्ष, शतकानुशतके, दशकानुदशक हे असंच चालत राहिलं. अरे हिंदूंचं मंदिर तोडून या बाबरानं मस्जिद उभी केली, हा कुठलाही हिंदू विसरला नव्हता. पण अशाच काळात हळूहळू बाबराचा विध्वंस झाला, मोगल साम्राज्य संपलं आणि भारतात इंग्रजांचं आधिपत्य सुरू केलं. आणि इंग्रजांनी दोघांमध्ये भांडणं लावायचा चांगला डाव सुरू केला, पण डाव इतका उफाळला इतका उफाळला. पण त्याच वेळेस इंग्रजांनी मध्यस्थी केली आणि अठराशे अडोतीस ला एक अहवाल मर्टिन मर्टिगोकडे दिला आणि त्याला सांगितलं, शोधा हे मंदिर नेमकं कुणाचं, ही विवादित जागा कुणाची, हिंदूंची की मुसलमानांची, इथं मंदिर होतं का मस्जिद, शोधा. आणि अठराशे अठ्ठावीस ला ब्रिटिशचा मर्टिन मर्टोगेच्या अहवालानुसार सिद्ध झालं की प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर पाडून तेच अवशेष, तेच खांब घेऊन त्याच खांबापासून मस्जिद उभं केलं. पण मान्य झालं, पण मात्र आता हिंदूंची जागा हिंदूंना मिळत नव्हती. संघर्ष सुरू झाला, लढाईवर लढाया सुरू झाल्या. आतापर्यंत अर्धा दशक युद्ध झाली, हजारो लाखो लोक मारले गेले, दंगे भडकत राहिले, आक्रोश होत राहिला, आवाळ्या उठत राहिल्या, रक्ताच्या थारुळ्यानं थारुळ्याच्या थारुळ्यात माणसं न्हावून निघाली. मंदिर मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. एकच घोषणा घुमत राहिली, जहां बना था मंदिर वही जन्मे थे प्रभु श्री राम लल्ला, वही बनाएंगे मंदिर, वही बनाएंगे मंदिर. जय श्रीराम, जय जय श्रीराम. घोषणाला उधाण आलं आणि चौदा आखाड्यापैकी एक निर्मोही आखाडा, त्या निर्मोही आखाड्यानं अठराशे त्रेपन्न मध्ये दावा ठोकला, ही जागा हिंदूंचीच आहे.
पण निर्णय झाला नाही. साल आलं अठराशे पंच्याऐंशी आणि पहिल्या वेळेस फैजाबाद कोर्टात हा निकाल गेला. अयोध्याचं नाव बदललं, नाव झालं फैजाबाद. फैजाबाद कोर्टात निकाल गेला, कोर्टानं याचिका फेटाळली आणि आता मात्र रघुवर दास निर्मोही आखाडा आणि संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. यलगार सुरू झाला आणि इंग्रजांच्या काळामध्ये पहिलीच हिंदू मुस्लिम हिंसा झाली. हजारो लोक मारले जाऊ लागले, हजारो कारसेवक जमा होऊ लागले, दिवसामागून दिवस जात राहिले. काय करावं? आणि अशातच एकोणावीसशे शहाऐंशी ला मस्जिदीची एक भिंत पाडली, दोन लाख कारसेवक जमा झाले आणि पहिल्या वेळेस त्या ठिकाणी भगवा त्या मस्जिदीवर फडकला गेला. पहिल्या वेळेस फडकला. मुलायम सरकारनं आदेश दिला, गोळीबार करा. पाहता पाहता दो दो गोळ्या सुटत राहिले. अरे दाखवले दहा, पण मेले आमचे तब्बल एक लाख चोपन्न. एक लाख चोपन्न कार सेवकांचा करून दुर्दैवी अंत त्या ठिकाणी झाला. आहुती दिली. मंदिर होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. एकोणावीसशे चौतीस साल उजाडलं, पुन्हा हिंदू मुस्लिमांच्या दंग्या भडकल्या गेल्या. कालांतरानं जात राहिलं, दिवस उजाडला. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस भारताला स्वतंत्र मिळालं, पण मंदिर अजून सुद्धा स्वतंत्र झालं नव्हतं. दिवसामागून दिवस जात राहिले. एकोणीसशे शहाऐंशीचा तो काळ आला. रामेश्वरापासून अयोध्यापर्यंत रथयात्रा निघाली. पुन्हा मुलायम सरकारनं त्या ठिकाणी आदेश सोडला, गोळ्याबार झाल्या, हजारो लोक मारले गेले आणि तो दिवस उजाडला. या भारत भूमीचा शौर्य दिवस. कुणासाठी काळा कुट्ट तर कुणासाठी हिंदूंसाठी शौर्य दिवस. तारीख होती सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव. दोन लाख कारसेवक अयोध्येत जमले होते. वाजला होता दीड, पहिलं घुंबक दीड, दुसरं घुंबक साडेतीन, सहा वाजता ती म्हणजे जमीन दोस्त केली आणि एकच हलगार सुरू झाला. पाहिल त्याला गोळी मारली जाऊ लागली, कर्फ्यू लागला गेला, आतंक वाढला गेला, हजारो मुस्लिम बांधव मारले जाऊ लागले, लाखो कारसेवक मारले जाऊ लागले. आक्रोश आवाज, आरोळ्या घुमल्या, किंचाळ्या उठल्या, मुर्द्यांचे ढीग, प्रेतांच्या रास, यातनेचा खच वाहून निघाला. अरे मरता क्षणी सुद्धा कारसेवक म्हणत राहिला, जय श्रीराम, जय जय श्रीराम. वाद इतका पेटला, इतका पेटला की या भारत भूमीत आता हिंदू मुस्लिम एकता हवी होती. दोन हजार दहा साली ही जबाबदारी A T S archaeology survey of इंडियाकडे सोपवण्यात आली आणि पाहता पाहता तो दिवस उजाडला. नऊ नोव्हेंबर दोन हजार वीस उत्खनन झालं आणि त्यातून सिद्ध झालं हे विवादित जागा प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरातच होती. हे मंदिर त्यांना सुपूर्त करा. सुन्नी वक्फ कोर्टाने म्हणजे मुसलमान बांधवाने सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य केला. त्यावेळेस कुठल्याही मुस्लिम बांधवानं विरोध केला नाही. पाच एकर जागा मुसलमान बांधवांना त्या ठिकाणी मस्जिदीसाठी दिली आणि या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र जन्माला आले, याच ठिकाणी हिंदूंनी मंदिर उभा करा हे सर्व ठिकाणून आमच्या मुस्लिम बांधवाने मान्य केलं. तो दिवस उजाडला. भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांनी पाच ऑगस्ट दोन हजार वीस ला त्या ठिकाणी उद्घाटन केलं. मंदिराचं काम पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला सुरू झालं आणि या भारत भूमीला असा महात्मा मिळाला नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या रूपानं. पाचशे वर्षाचा वनवास संपला आणि पुन्हा एकदा प्रभू श्री राम लल्ला त्या अयोध्यात विराजमान झाला, त्या अयोध्यात विराजमान झाला. आणि आज खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही अभिमानानं आता मुखातून एकच गाणं आहे, एकच गीत आमच्या मुखातून होत आहे, एकच जिकडं तिकडं एकच नाव, एकच गाणं. मेरे भारत का
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा.